माढा मतदारसंघावरती अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा बघायला मिळतोय. माढा मतदारसंघावरून बंडखोरी होणार होणार नाही असं निंबाळकर म्हणतायत. जागा नाही सोडली तर बघू असं रामराजे निंबाळकर यांनी वक्तव्य केलेलं आहे. रामराजे निंबाळकरांची पंढरपुरात बैठक पार पडली. आम्हाला जागा सोडली तर मोहिते पाटील काय करणार असा सवाल सुद्धा उपस्थित केलेला आहे. माढ्याचे खासदार अद्याप तरी अदृश्य असल्याचं सांगण्यात आलंय.
मतदारसंघात सोलापूरचे चार आणि सातारचे दोन असे सहा मतदारसंघ आहेत. आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत आणि एकमताने आमचा ठराव झालेला आहे की माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार, युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे हे काम होईल, अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला आहे.